मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या parbhani जिल्ह्यातील सोनपेठ ता सोनपेठ तालुक्यातील थडी पिंपळगाव या, या गावात आहे. तर हे जे लोक आहेत ह्यांना ने आण करण्यासाठी या ट्रॅक्टरचा वापर केला जातो. पण आज अवस्था किती बिकट आहे बघा. ही या गावाला जायला, गावात पोहोचायला रस्ता देखील बरोबर नाही. ह्या थडी पिंपळगाव जवळपास तीन दिवस पाण्याखाली होतं आणि या गावातले जवळपास चारशे कुटुंब ही बाजूच्या गावामध्ये स्थलांतरित करण्यात आले होते.
दवाखान्यापर्यंत पाणी आलं. तिथून कुठं जावं म्हणून कळेना. लेकरं बाळा घेऊन, आमचं तर लेकरं बारा दिवसाचंच होतं. मग तसंच गेलो होतो आम्ही.
ज्याची त्याची जे त्याला जीव वाचवायचं पड आहे म्हणून कुणीकडे बी घायबारा झाला. सगळे लोक जिकडे तिकडे पांगले गेले.
निम्या रात्री
निम्म्या रात्री चलता येणार काय होता येणं गेलं आम्हाला. ही मदत शासन आमच्याकडे लवकरात लवकर तातडीने.
किती वाजता त्या दिवशी बाहेर निघाले?
आम्ही बाहेर सकाळी सात वाजल्यापासून बाहेर निघालो चार वाजेपर्यंत. चारशे ते एकशे ऐंशी तीनशे ऐंशी लोक बाहेर काढण्यात आले. बाकी काही पाच पंचवीस लोक घरात नाहीतर नाही मुलं राहिले होते. म्हणले सगळा पसारा वाहून जाईन किंवा बारीक बारीक वासरं चिलीपिली त्यांच्याकडे आम्ही बघतो, सकाळी पाणी उतरण कमी होईन अशा पद्धतीनं आम्हाला इथून शिफ्ट केलं.
कुठे तुम्हाला कुठे घेऊन गेले?
सरकारी दवाखाना इथं थडी पिंपळगावला सरकारी दवाखाना आहे, त्या दवाखान्यात केलं, तिथं पण पाणी आलं. तिथून पुन्हा शिफ्ट थडी उकडगावाला केलं.
जे ज्याला पोहता येते ते माणसं थांबलेले होते. कुठं बाहेर नेऊन बसविलं तिथं काय त्याचं नियोजन नाही, काय जेवणाचं व्यवस्थित नियोजन नाही. आणि अं, नुसतं वरून वरून आपलं करायचं का तर करायला लागले. तर बोट एक दिवस ठेवली, दुसऱ्या दिवशी काय नाही, आपलं लगेच संध्याकाळी बोट घेऊन गेले गावातून.
मी आता जिथं उभा आहे ते संपूर्ण माझ्या डोक्याच्या वरती पाणी जवळपास होतं. हे आपण बा-, बाजूला बघू शकतो की ही जी वळई होती ती वळई सगळी पाण्यात होती.
दोन हजार सहाला ज्यावेळेस पूर आलता त्यावेळेस परिस्थिती जी होती त्याच्यापेक्षा कितीतरी भयानक परिस्थिती आज आहे. तर आज जर पाहिलं तर शेतकऱ्यांना शेतीमालाचा पूर्ण खर्च केलेला आहे. त्याच्या घासातोंडाशी आलेलं पीक आज अक्षरशः जमीनोद्ध्वस्त झालेली. हे पाहू शकता तुम्ही, ह्या कापसाला अक्षरशः बोंड सडलेली आहेत, ते सोयाबीनही नासून गेलेले, ऊस पूर्णपणे नष्ट झालेला आहे. एवढं परिस्थिती झाली असताना खर्च पूर्ण झालेला आहे. केवळ आत माल विक घेऊन समजा जे शेतीचं पिकाचं आहे, आता पीक घरी येणार होतं ते पूर्णपणे नष्ट झाले. त्याच्यामुळे शेतकऱ्यासमोर आज आहे पण उद्या खाय खाव काय खाव अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कशा पद्धतीने जगावं शेतकऱ्यानं? रानाचे रानं पूर्णपणे नष्ट झालेले आहेत पाण्याने. आमच्या गावात आताही तुम्ही बघू शकता, तुमच्या पाठीमागे जो ओढा आहे त्या ओढ्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर वाढत आहे.
कदाचित आता दीड लाख क्युसेकने नाथ पैठणमधून पाणी सुटलेलं आहे. आज रात्री आज रात्री देखील आमच्या गावातला संपर्क पूर्णपणे बंद होईल. आता तुम्ही ज्या पुलावरून आलेला आहात का, तो पूल रात्री आठ नऊ वाजेपर्यंत पूर्णपणे त्या पुलावर पोहणी पाणी होईल. गावातून बाहेर कसं निघायचं हे देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
तर ते तुम्ही कसे
नाही, रात्री ज्या वेळेस पाण्याचं प्रमाण वाढत होतं त्यावेळेस गावातील जी तरुण मंडळी होती ती जागरण पहारा देत होती की पाणी कुठपर्यंत वाढलेलं आहे. ते धीर देत होते वयस्कर व्यक्तींना की पाणी एवढी लेवल आहे, आज उद्या सकाळपर्यंत आपण गावाच्या बाहेर निघू. त्याच्यामुळं आणि वयस्कर जी व्यक्ती होती की त्यांना माहिती होतं की पाण्याची लेवल कुठपर्यंत वाढणार आहे, आपण सावधगिरी कशा मानायची, ज्येष्ठांचा सल्ला होता आणि तरुण व्यक्तींचं सहकार्य होतं. त्याच्यामुळं आम्ही रात्र काढली आणि सकाळी प्रशासनानं बोट आणल्यानंतर आम्ही बाहेर निघालो.
काय म, गावात दोन तीन दिवस पाणी होतं?
आठ दिवस झालं पाणी गावात, बाहेर निघता येईना झाले.
हां.
आठ दिवस झालं शाळा बुडायली.
हं.
दहावीला आहे मी आता, पेपर चालू आहेत आमची.
हं.
शाळा बुडायली पावसानं, पाणी येले रस्त्यावर.
हं. होय. काय म, ज्या दिवशी गावात पाणी आलं तर रात्री तुम्हाला अक- दहा अक- बारा वाजता उठवलं होतं, त्यावेळेस काय वाटलं होतं मनात?
पाणी आलं काहीच कळना गेलं, कोणी बी कुंकड पळू लागलं.
हं.
इथं स्वतःचा जीव वाचवायचा पडलं होतं सगळ्याला.
हं.
सगळे माणसं नुसते. सकाळी बोट आली सात वाजता, तो असं कळना गेलं काय करावं तर.
रात्रभर माणसं बेजार.
रात्रभर माणसं बेजार होती.
हं.
पुन्हा आम्हाला बाहेर काढलं, दवाखान्यात नेलं, दवाखान्यात बी पाणी आलं. पुन्हा तिथून उकडगावला नेलं.
हं. आणि अ, तुझे घरात आजी आजोबा कोणी आहेत?
हां, आजी आहे, आजोबा आहेत, त्यांना बी पुन्हा काढावं लागलं बाहेर.
हं. हं.
त्यांचं पुन्हा निघणं मुश्किल होतं, बोटीनं त्यांना सुद्धा काढलं.
हं. हं, हं. आता तू दहावीला आहे म्हणतो, तुझा अभ्यास वगैरे ह्या सगळे बघून होतो का?
नाही ना, कसं होणार अभ्यास?
हं.
हे सगळं बाहेर इथं आता काय दोन चार दिवस पाणी येले लगेच जायले, पुन्हा लगेच दोन चार दिवसांनी पाणी येले, कसा होईना अभ्यास?
हं. तुझ्यासमोर अ, एक तर आपलीच वडिलांची शेती आणि शेतातलं हे सगळं नुकसान, प- आर्थिक अडचणी हे पाहून तुझ्या मनात काय वाटतं?
आता आम्हाला दोनच एकर शेती, ते बी सगळं पाण्यामध्ये गेले, काय वाटणार आहे?
हं.
सगळंच गेलं, पाणी शेतामध्ये सगळं. आता कापूस जळून गेला सगळा, सोयाबीन होती, सोयाबीन जळून गेली.
हं. हं. कसा खर्च वगैरे कसं प- प-
आता इतका खर्च झालाय कापसाला, फवारण्या केल्या, सगळं केलं, सोयाबीनला फवारण्या केल्या, कापसाला खत टाकला, इतकं बेजार होऊन आता काहीच नाही म्हणल्यावर काय करायचं शेतकऱ्यांनी?
ते ही शाळेची मु- शाळकरी मुलं आहे, ते दहावीला आहे मुलगा आणि एकतर दहावीचं तुम्हाला बोर्डाचं वर्ष असतं ते प्रत्येकाला माहिती आहे आणि त्याच्यासमोर अभ्यासाचा प्रश्न असताना त्याच्या डोळ्यादेखत ही जी सगळी परिस्थिती आज होते ते पाहून खरंच त्याच्या म्हणजे वेदनादायक चित्र आहे शेतकऱ्यांच्या नशिबी. अ, एकंदरीत अ, तुम्ही पोलीस पाटील म्हणून प्रशासनाशी कसा समन्वय साधत आहात गावाचा आणि प्रशासनाचा?
हे जे पूर परिस्थिती आहे त्याबद्दल समजा प्र प्रशासना माहिती द्यायची, समजा गावात समजा कशी परिस्थिती आहे काय,
हं.
अं, कसं तु तुम्हाला तुम्ही अं, कुणाला माहिती देता?
तहसीलदार साहेबाला.
हो.
हां.
तुमच्यासोबत आणखी कोण असतात?
अं, तलाठी साहेब असतात, नागदे साहेब.
हो. किती दिवस झाले?
अं, म्हणजे मागच्या वेळेस दोन तीन दिवस आणि आत्ता दोन दिवस, म्हणजे का कालपासून आहे तिथे दोन वाजेपासून.
हम्म. तलाठी साहेब स्वतः गावात आहेत?
हां, स्वतःच राहतात गावामध्ये.
हो.
आणि तहसीलदार साहेबाचं पण पण का काम खूप चांगलं आहे.
हां.
हो, रात्री दोन वाजता, एक वाजे, म्हणजे कधी पण हा कॉन्टॅक्ट आहे त्यांचा.
गावाला गावाला भेट वगैरे देते?
हो, भेट पण असते.
बर.
मागच्या वेळेस म्हणजे भरपूर पाणी आलं तेव्हा म्हणजे रात्रभर इथंच होते ते दोन तीन वाजेपर्यंत.
तहसीलदार साहेब.
हो, स्वतः तहसीलदार साहेब.
गावातील लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती, स्त्रिया यांना बाहेर काढण्यासाठी गावातील तरुण व्यक्तींनी त्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि प्रशासनाने पण चांगले सहकार्य केले. त्याचबरोबर पोलीस प्रशासन देखील होते, त्याचबरोबर महावितरणचे अधिकारी आहेत आमचे, त्यांनी देखील लाईट थोडी पण बंद केली नाही. जी डी पी पाण्याखाली गेली, तिचं कनेक्शन कट करून गावामध्ये लाईट त्यांनी सुरळीत ठेवली. त्याबद्दल महावितरण अधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो.
मुळात काय प्रश्न काय, ज्यावेळेस एखाद्या वेळेस अ, असे प्रसंग येतो त्यावेळेस रात्री बेरात्री सगळं गाव घाबरतं आणि त्यावेळेस सगळी जम जिम्मेदारी जवळपास तुमच्यावर असते, तर ते तुम्ही कसे?
नाही, रात्री ज्या वेळेस पाण्याचं प्रमाण वाढत होतं त्यावेळेस गावातील जी तरुण मंडळी होती ती जागरण पहारा देत होती की पाणी कुठपर्यंत वाढलेलं आहे. ते धीर देत होते वयस्कर व्यक्तींना की पाणी एवढी लेवल आहे, आज उद्या सकाळपर्यंत आपण गावाच्या बाहेर निघू. त्याच्यामुळं आणि वयस्कर जी व्यक्ती होती की त्यांना माहिती होतं की पाण्याची लेवल कुठपर्यंत वाढणार आहे, आपण सावधगिरी कशा बाळगायची, ज्येष्ठांचा सल्ला होता आणि तरुण व्यक्तींचं सहकार्य होतं. त्याच्यामुळं आम्ही रात्र काढली आणि सकाळी प्रशासनानं बोट आणल्यानंतर आम्ही बाहेर निघालो.
बघू शकता की हे जे गाव होतं तीन दिवस पाण्याखाली, तर ते तरुणांच्या सहकार्याने ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काय इथलं नियोजन होतं. अ, आजही देखील गोदावरी नदीचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह वाढतोय, मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग क झालेला आहे, पण पुन्हा या गावावर शिफ्टिंगची वेळ येऊ नये अशीच आपण अपेक्षा करूया.